नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर गुरूचरित्र सप्ताह सुरू आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरूचरित्र पारायण चालू आहे. पारायणाला आपण बसतो. पारायणाला बसताना आपण आंघोळ करून घरातली पूजा म्हणजे घरातली स्वच्छता, देवघरातली पूजा, सगळी कामं आवरून आपण पारायणाला बसतो, वाचनासाठी बसतो. तेव्हा आपण फ्रेश असतो, मूड एकदम आपलं फ्रेश असतं. पण जेव्हा आपण वाचनाला बसतो, वाचनाला बसल्यावर आपल्याला झोप यायला लागते, जांभया यायला लागतात. एवढी झोप यायला लागते की आपल्याला कंट्रोल होत नाही. आपल्याला वाटतं की आता झोपून जावं. आपण काय वाचतोय याकडे पण आपलं लक्ष लागत नाही. तर असं का होतं? वाचन सुरू झाल्यानंतर झोप येणे, जांभया येणे, तर आपल्यासोबत हे असं का घडतं? तर आजचा व्हिडिओ ह्यावरच आहे की पारायणाला बसताना जांभया येणे, झोप येणे असं का होतं? आपण रोज जे काही बोलतो, वागतो आणि करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आत्म्यावरही होत असतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या अनेक नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एकावर एक थरासारख्या जमा होत राहतात आणि त्यामुळे आपल्याला हा त्रास होत असतो. नकारात्मक शक्ती आपल्या आत्म्यात असतात, आपल्या मनात रुजलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींचा त्रास होत असतो. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे काय होतं, मन आणि आत्मा शुद्ध होत जाते. ईश्वरी शक्ती नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करत असते. आपल्या मनावर पूर्णपणे ताबा हा नकारात्मक शक्तींचा असतो. आपण जे काही आपल्याला मन सांगतं ते आपण करत असतो. आपण पुढचा मागचा काही विचार करत नाही. आपल्या मनाला जे येईल तसं आपण वागत असतो. नकारात्मक शक्ती आपल्याला ज्या प्रकारे नाचवते त्या प्रकारे आपण नाचत असतो. पण ज्यावेळी आपण पूजा करतो, नामस्मरण करतो, भक्ती करतो, यामुळे काय होतं, मन आणि आत्मा आपली शुद्ध होत जाते. आत्मा आणि मन शुद्ध व्हायला लागलं की ह्या नकारात्मक शक्तींनाही मनामध्ये जागा राहत नाही, त्याही बाहेर निघत असतात. तर त्यामुळे त्या आपल्याला त्रास देत असतात. नकारात्मकता बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण ही आपली भक्ती करत असते. भक्ती, पूजा, नामस्मरण हे आपल्या मनातली नकारात्मकता काढून त्या जागी सकारात्मकता तयार करत असते. तर त्यासाठी आपल्याला जी नकारात्मकता असते ती आपल्याला हे पूजापाठ करू देत नाही, पारायण करू देत नाही. जांभया येणे, झोप येणे, वाचन बंद करावंसं वाटणं, ठेवून द्यावंसं वाटणं, वाचनात मन न लागणं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या मनात ज्या नकारात्मक शक्ती असतात ते आपल्याकडून करून घेतात. पण त्यांच्यावरही मात करून आपण ती सेवा केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. ह्यासाठी म्हणूनच आपण संकल्प घेतला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. संकल्प घेऊन जर आपण सेवा केली ना तर त्या बंधनात आपण अडकलो जातो. तर काही पण करून आपल्याला ती सेवा करायलाच लागते. तर त्यामुळे कुठलीही सेवा करत असताना संकल्प करून करा की तुमच्या सेवेत कुठलाही अडथळा येत असेल तरी तो दूर होईल संकल्पामुळे.
तर ह्यावर काही उपाय आहेत का? ह्या नकारात्मक शक्तींना कसं बाहेर काढता येईल, कशा प्रकारे त्यावर आपल्याला मात करता येईल, तर त्यावरही काही उपाय आहेत. नकारात्मकता सहजपणे बाहेर जात नाही, ती विरोध करते. जसे एखादी व्यक्ती खुर्चीवर बसली असेल आणि तिला उठून तुम्हाला बसायचे असेल तर ती सहज उठणार नाही. तीच नकारात्मकता तुम्हाला झोप, जांभया, आळस आणि वाईट विचारांसारख्या गोष्टीद्वारे पूजा आणि भक्तीमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असते. आपण जेव्हा वाचन करत असतो, सेवा करत असतो, नामस्मरण करत असतो, तेव्हा काय करायचं की नकारात्मकतेचा विरोध असूनही तुम्ही पूजा आणि भक्ती सुरू ठेवा. शांतपणे आणि एकाग्र चित्ताने वाचन करा. झोप येते, आळस येते, जांभया येतात हे मनात विचार आणू नका. एकाग्रतेने वाचन सुरूच ठेवा. तुम्हाला झोप येत असेल किंवा जांभया येत असतील तर थोडा वेळ आहे तिथेच उभे राहा, पाणी प्या आणि तिथेच उभारून टाळ्या वाजवा. उभारायचं जर तुम्हाला होत नसेल, म्हणजे तुम्हाला बसूनच करायचं असेल तर बसूनच तुम्ही टाळ्या वाजवा, पाणी थोडं एक घोटभर घ्या आणि परत बसा. पण गुरूचरित्र पारायणाला तुम्ही त्या जागेवरून इकडे तिकडे फिरायचं नाही, आहे त्याच जागेवर तुम्हाला बसायचं आहे, उठून दुसरीकडे जायचं नाही. आहे त्याच जागेवर तुम्ही उभे राहू शकता. एक घोट पाणी घ्या, टाळ्या वाजवा. अशा प्रकारे आपली झोप आणि जांभया आपण घालवू शकतो. एकाग्रता वाढवा, ध्यान धारणा करा किंवा शांतपणे स्वामींचं नामस्मरण करा. जेव्हा तुम्हाला झोप यायला लागते ना, दोन मिनिटं वाचन थांबवायचं आणि नामस्मरण करायचं स्वामींचं. एकाग्रता स्वामींच्या चरणावर, स्वामींच्या नामस्मरणावर वाढवायची किंवा त्या वाचनावर एकाग्रता आपली केंद्रित झाली पाहिजे. सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा आणि स्वामींचे स्मरण तुम्हाला करायला पाहिजे. जर तुम्हाला त्रास होत असेल, जांभया येत असतील, झोप येत असतील तर मजबूत संकल्प करा आणि पूजा पूर्ण करण्याचा निश्चय मनामध्ये तुम्ही ठेवा. दत्त महाराजांची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करा. त्यांना प्रार्थना करा की मला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देऊ नका. तर अशा प्रकारे प्रार्थना करा. जांभया येत असतील तर तुम्ही अशा प्रकारे नकारात्मक शक्तींना आळा घालू शकता. फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने तिथेच उभे राहायचं आहे किंवा बसून तुम्हाला टाळ्या वाजवायच्या आहेत, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला एक एकच मिनटं जर तुम्ही केला ना असं, तर तुम्हाला फ्रेश वाटेल. परत तुम्ही वाचनाला सुरुवात करा. तर तुम्हालाही वाचन करताना त्रास होत असेल, जांभया येत असतील, झोप लागत असेल, आळस येत असेल, मनामध्ये वाईट विचार येत असतील तर नक्की हा उपाय करून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.